भैरवनाथा खंडराया ज्योतिबा देवा रूप दावणी जा चालता, माझ्या देवा रूप दावणी जा चालता, ज्योतिबा देवा रूप दावणी जा चालता. सकाळच्या पारी समाधान देवाचे रूप पहिल्या वाचून, सकाळच्या पारी समाधान देवाचे रूप पहिल्या वाचून, ज्योतिबा देवा रूप दावणी जा चालता, बोळ्या देवा रूप दावणी जा चालता. जे जे मागितो ते ते देतो, जे जे मागितो ते ते देतो, इच्छा मनाची पूर्ण करीतो, बोळ्या देवा रूप दावणी जा चालता, माझ्या नाथा रूप दावणी जा चालता. भगवी काया भगवी माया शाल देवाला पांघरायाला, भगवी काया भगवी माया शाल देवाला पांघरायाला, ज्योतिबा देवा रूप दावणी जा चालता, माझ्या नाथा रूप दावणी जा चालता. रत्नागिरीत बांधिला मठ नाव पावल ज्योतिर्लिंगा, रत्नागिरीत बांधिला मठ नाव पावल ज्योतिर्लिंगा, भोळ्या देवा रूप दावणी जा चालता, माझ्या नाथा रूप दावणी जा चालता. भगवी काया भगवी माया शाल देवाला पांघरायाला, भगवी काया भगवी माया शाल देवाला पांघरायाला, ज्योतिबा देवा रूप दावणी जा चालता, माझ्या नाथा रूप दावणी जा चालता.
नवलायचं भरायचं.
त्यांच्या त्यांच्या.
ज्योतिबा देवा काळ भैरवनाथा कुणी नव्हतं बैरी माझ्या मनाला, कुणी नव्हतं ज्योतिबा माझ्या मनाला, तुझ्यासाठी आलो आबापुरीला भैरीनाथा रे, तुझ्यासाठी आलो आबापुरीला, कुणी नव्हतं बैरी माझ्या मनाला, बैरी माझ्या मनाला, तुझ्यासाठी आलो आबापुरीला देवा रे, तुझ्यासाठी आलो आबापुरीला. तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, तुझ्यासाठी सोडले घरदार, तुझ्यासाठी सोडला संसार, डवर वाजला हिवर बनात, डवर वाजला हिवर बनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो आबापुरीला भैरीनाथार, तुझ्यासाठी आलो आबापुरीला. सोनारत नाही भैरीनाथ आले आबापुरीत, सोनारत भैरनाथ आले आबापुरीत, खडावर देव उभा राहिला, खडावर देव उभा राहिला, कुणी नव्हतं भैरी माझ्या मनाला, कुणी नव्हतं भैरी माझ्या मनाला, तुझ्यासाठी आलो आबापुरीला भैरीनाथार, तुझ्यासाठी आलो आबापुरीला. काकत जुळी कंपळी गुलाल, काकत जुळी कंपळी गुलाल, दौराचा केला बाजा, दौराचा केला बाजा, कुणी नव्हतं भैरी माझ्या मनाला, तुझ्यासाठी आलो आबापुरीला नाथा रे, तुझ्यासाठी आलो आबापुरीला.
तुमचं नाव सांगा की.
दादा शिंदे, दादा शिंदे बोरगाव.